आज Latur येथे Lingayat समाजाच्या आरक्षणासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात आला. Lingayat महासंघाच्या वतीने शिवराज नावंदे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली व Lingayat महासंघाचे प्रांताध्यक्ष प्राध्यापक सुदर्शनराव बिरादार यांच्या नेतृत्वाखाली वीरशैव Lingayat समाजाच्या आरक्षणासह इतर विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा महामोर्चा काढण्यात आला. शैलेश पाटील चाकूरकर यांच्या हस्ते नारळ फोडून या महामोर्चाची सुरुवात करण्यात आली. या महामोर्चात कीर्तनकार, प्रवचनकार, शिवाचार्य यांच्यासह विविध पक्षाचे राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते तसेच Latur जिल्ह्यासह राज्यातील विविध जिल्ह्यातील Lingayat समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा मोर्चा गंजगोलाई मार्गे हनुमान चौक, महात्मा गांधी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक करत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी उपजिल्हाधिकारी विजयकुमार ढगे यांना विविध मागण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी Lingayat महासंघाचे प्रांताध्यक्ष प्राध्यापक सुदर्शनराव बिरादार यांनी लिंगायतांना आरक्षण नाही दिले तर निवडणुकीत सरकारला आणि लोकप्रतिनिधींना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा स्पष्ट इशारा दिलाय.
आजचा हा Lingayat समाजाचा मोर्चा वीरशैव Lingayat समाजाला ओबीसीचे आरक्षण मिळावे या मागणीच्यासाठी होता. Lingayat समाजाला वाणी नावाला आरक्षण देण्यात आलेलं आहे. वाणी नावाला आरक्षण मिळाल्याबद्दल आम्हाला आनंद आहे, परंतु लाखोंच्या संख्येने कागदपत्रावरती Lingayat, हिंदू Lingayat नोंद असणाऱ्या लाखो समाज बांधवाला या आरक्षणाचा कसलाही लाभ होत नाही. आणि म्हणून आमची सरकारला मागणी आहे, महाराष्ट्रामध्ये Lingayat समाजाला Lingayat, हिंदू Lingayat, वाणी आणि वीरशैव या नावाने ओळखले जाते. जसे की भारत देशाला हिंदुस्थान, इंडिया आणि भारत हे तीन नावे आहेत, पण तीन वेगळे देश नाहीत. तसेच Lingayat समाजाला Lingayat, हिंदू Lingayat, वाणी व वीरशैव हे जरी नावं असले तर ही एकाच जातीचे नावे आहेत. म्हणून वाणी नावाला मिळालेलं आरक्षण सरसकट लिंगायतांना मिळण्यासाठी आज शासनाने शुद्धीपत्रक काढावे अशी आमची मागणी आजच्या ह्या मोर्चामधून करण्यात आलेली आहे.
पुढच्या आंदोलनाची दिशा काय?
पुढच्या आंदोलन हे जर आमचं आरक्षणाची मागणी खूप सो सोपी आणि साधी आहे, वाणी आणि Lingayat एकच आहेत अशा पद्धतीचे शुद्धीपत्रक शासनाने जर काढलं, एकोणीसशे नव्वदपासूनची आमची असलेली मागणी दोन हजार चौदा साली पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना थोडीशी पूर्ण झाली. दोन हजार चौदापासून आता नऊ वर्षे झाले, तीन वेळेला मुख्यमंत्र्यावर बैठका झाल्या, एक महिन्यात आरक्षण देतो असं आम्ही बैठकीला गेल्यानंतर म्हणतात, पण या सरकारचे आश्वासनं कधीच पूर्ण झालेले नाहीत. म्हणून आमचं म्हणणं असं आहे, हे जर तुम्ही निवडणुकीपूर्वी जर हे लिंगायताला आरक्षण किंवा Lingayat समाजाच्या सर्व मागण्या जर तुम्ही मान्य नाही केल्या तर निवडणुकीमध्ये Lingayat समाज या सरकारला आणि लोकप्रतिनिधीला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला खात्रीने सांगतो.